इलेक्ट्रॉनिक माती होय, अवघ्या पंधरा दिवसांमध्ये पिकाची होईल दुप्पट वाढ. काय आहे ही इलेक्ट्रॉनिक माती जी पंधरा दिवसात पीक उत्पादन करेल दुप्पट? नमस्कार मित्रांनो, मी कृषिकन्या ऋतुजा. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशात शेती या व्यवसायाला अधिक प्राधान्य दिलं जातं. शेतात नवनवीन प्रयोग देखील केले जातात. चला तर मंडळी, आज आपण एका नवीन तंत्रज्ञानाविषयी माहिती घेऊया, ज्याला इलेक्ट्रॉनिक माती म्हणतात. ही माती म्हणजे खरं तर एक मिनरल न्यूट्रिएंट सोल्युशन आहे. यामध्ये पिकांची वाढ ही पन्नास टक्के अधिक होत असल्याचा दावा संशोधकांनी केला आहे. स्वीडनमधील वैज्ञानिकांनी या इलेक्ट्रॉनिक मातीचा शोध लावला आहे. या शोधामागे ग्लोबल वॉर्मिंगचा विचार होता, कारण मातीच्या वापरातून होणारे प्रदूषण कमी करण्यासाठी हे तंत्रज्ञान उपयुक्त ठरू शकते. या तंत्रज्ञानात पिकांना पोषक तत्व ही थेट मिनरल न्यूट्रिएंट सोल्युशनमधून देण्यात येतात. यासाठी पिकांना एका विशिष्ट प्रकारच्या सबस्ट्रेटवर लावलं जातं आणि या सबस्ट्रेटमध्ये वीज प्रवाहित करून त्याला ॲक्टिवेट केलं जातं. यामुळे रोपं झोपली असतानाही वेगाने मुळांमधून पोषक द्रव्ये त्यात शोषली जातात आणि यामुळे पिकाची वाढ वेगाने होते. इलेक्ट्रॉनिक मातीचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. पिकांच्या मुळामध्ये असलेल्या इलेक्ट्रॉन्स आणि मिनरल न्यूट्रिएंट सोल्युशनमधील आयन्समध्ये आकर्षण असते. वीज प्रवाहित केल्यामुळे या आकर्षणाचा प्रभाव वाढतो. यामुळे पोषक द्रव्ये मुळांपर्यंत वेगाने पोहोचतात. तर मंडळी, तुम्हाला हे तंत्रज्ञान कसे वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.